नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सातुलवाडीमध्ये. तर मित्रांनो, आपले गणपती बाप्पाचं विसर्जन वगैरे झालेलं आहे आणि आता आपल्या मुंबई जाण्याची तर वेळ आले, दिवस आलेला आहे जवळ. आता निघू एक दोन दिवसात आपण मुंबई. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवतो कारण म्हणजे आता आपण चालले आहेत दत्तुदाची गुरं आणायला सड्यावरती. सड्यावरती म्हणजे लागत लावलेले आहेत, त्यात आम्ही चाललो आहे गुरं आणायला. आता माझ्यासोबत आहे ना बाबू, आमचा नीलबाबू आहे, पाठी लागून आला, मी पण येतो मामा, मी पण येतं करून, आणि दत्तूद आहे. मग दाखवतो, आमचा बाबू आहे आणि हा इकडं दत्तूच आहे. आणि आमची पाकाडी आहे, पाकाडी सध्या खराब आहे पावसामुळे. आणि आता आम्ही चाललो आहे गुरं आणायला.
आणि गुरांनी इकडं
सध्या आता गावाला पण लोकांची म्हणजे कुणाची जास्त गुरं आहेत नाही, दोघा तिघांचीच आहेत. त्याच्यामुळं काय कोण गुराशी वगैरे आणा गुराशी वगैरे जात नाही. आता ज्यांच्या आहेत ते लोक जातात. बघूया आता कुणाकुणाची गुरं भेटतात आपल्याला रस्त्याने. आता काही गुरांचा पण यायचा टाईम झाला, आता तीन वाजले आहेत. तर बघूया कुणाकुणाची गुरं आपल्याला भेटत आहेत. हा बघ, कोणतरी आहे, कुत्रा पण आलाय. पांड्या.
बघू शकता तुम्ही.
पंड्या डॉन, पंड्या डॉन, पण
बघू शकता कुत्रा पण आलाय. बघूया आपल्याला सड्यावरती कोण भेटतोय काय, रानातला प्राणी डुक्कर ससा भेकरा असे कोण भेटतोय काय बघूया. आणि आमची जुनी पारंपरिक म्हणजे खूप वर्षापासून आलेला हा दांड आहे आमच्या पाकाडी. दमायला होतो भरपूर दिवसांनी आल्यानंतर. पहिली यायचो आम्ही गुराशी लहान असता वेळी, तेव्हा गुरं वगैरे होती आपली देखील. तर यायचो, दुपारचे वाजले की गुरा नाही यायचो, तेव्हा मजा होती वेगळी. आता सध्या लोक मुंबईला गेले, त्याच्यामुळे पण गुरा वगैरे काय बाल काय मागत नाही.
इथे आमची पाईपलाईन आलेली आहे, पाण्याची पाईपलाईन आहे.
आणि आमच्या गावची पाईपलाईन आहे, बघू शकता. ही पण आपली सड्यावरूनच आलेली आहे पाईपलाईन. माती वाहून गेले पावसामुळे.
आणि इकडं
ह्या साईडला आम्ही शेती आहे लोकांची, बघू शकता. ह्यांचीच आहे दत्तुदा वगैरे यांच्या. आणि आता भातं वगैरे भातं वगैरे पसवायला आले आहेत. चल, भातं वगैरे पसवायला आले आहेत. पक्ष्यांना वरडत आहेत, पक्ष्यांचा आवाज येतोय. ही कुठं आहे मित्रांनो, मस्त भातं वगैरे पसवलेले आहेत. तुम्हाला दाखवतो, हे बघा भातं वगैरे मस्त पसवलेले आहेत, भातं वगैरे मस्त पसवले आहेत मित्रांनो.
मग आता आम्ही चाललो साड्यावरती, बाय बाय तरी. कुत्र्याचा काढायचा ना तर घरी
चल चल चल.
चल.
मित्रांनो दुपारचे तीन वाजले आहेत आणि दुपारचे बघू शकता सड्याला अगदी दांडाला कोणच नाही, एकदम शांत नुसतं पक्ष्यांचा आवाज येतोय. तर मित्रांनो पहिल्यासारखी माणसं कोण येतच नाही आता सड्यावरती. सड्यावर तरी कोण असणार. तर आता ज्यांची गुरं आहेत ती लोक जातात गुरं वगैरे आणायला.
पंड्या बोलते.
हा घे कुत्र्याचा म्हण फोटो.
पायात अडकतो.
Antique antique.
चल चल लवकर.
तर मित्रांनो आता आम्ही ना रांगण आंब्याजवळ पो पोचलो आहे. रांगणा म्हणजे असं एक आमचा आंबा आहे, हा बघा कलबाचा आंबा आहे, त्याला आम्ही रांगण आंबा बोलतो सर्वजण.
हा आमचा सडा आहे.
आता इथं पोचलो. आता आपल्याला जायचं धारावरती. धारावरती म्हणजे आमची एक जागा आहे तिथं धारावर बोलतात, म्हणजे पहिल्यापासून जी लोकं बोलत आलेली आहेत तर धारावरतीच बोलतात. लागा आहे कातल वगैरे तुम्हाला वरती गेल्यावर समजेलच.
पंधरा
वातावरण बघू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. त्यात पाऊस पण येतोय. आज नेमका पाऊस थांबला आहे, बरं आहे थांबला आहे देखील. आणि
आमच्या इथं कंपाऊंड आहे.
हा आमचा कंपाऊंड आहे बघू शकता.
इकडे आम्ही शेतीला घेतो काय
हा एक नंबर कंपाऊंड साफ केले, म्हणजे अजून साफ केले नाही. आता एकदा पाऊस घ्यायच्यानंतर परत साफ करायला होईल, मग काजू बिजू येतील. आणि हा आमचा कंपाऊंड आहे. आणि हा वरचा ह्या चाललाय ना पुढं तर तुझा त्याचा आहे.
दादाच आहे.
आंब्यांची बाग आहे मोठी त्याची पण. आता सर्व साफ करायला लागतील. कधी साफ करणार आहो?
आता गणपती झालं चालू करू.
गणपती झाल्यानंतर ते पण चालू करणार आहेत. आम्ही पण गणपती झाल्यानंतर चालू करू.
तुम्ही पण या.
तर कोण आवर्जून येणार असेल आपल्या कंपाऊंड साफ करायला तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या, तर आम्हाला पण देखील मदत होईल तेवढी.
तुझ्या आम्ही आम्ही देऊ.
काय असतील पैसे ते तुमचं देऊ आम्ही. सध्या आता आम्हाला देखील माणसं भेटत नाही कोण, सर्व मुंबई पळालेले आहेत, त्याच्यामुळे आपल्याला गावाकडची कामं करायला कोण माणसं भेटत नाही.
जातो पुढेच जा.
बोलतो
तर मित्रांनो आता आम्ही पोचलो नांदरुकीजवळ. हा बघा, हा नांदरुकीचा झाड आहे मोठा.
हा
आणि इथं आहे ना तीन नाटं आहेत. हा इकडं धाडक धाडक म्हणजे धार आहे ना आमची, धाराकडे रस्ता तो. आणि हा सुरूकडं जातो वरती, रस्ता पण जाम झाला आता सुरूकडं. आणि हा केतकनावर जातो, बघू शकता हा केतकनाकडे रस्ता जातो मित्रांनो. नांदरुकीची पारंब्या पण एक नंबर झाल्यात.
नाशिक कोणाकडे जातो?
नांदुरी हा बघा ना केतकनावर, हा केतकनाचा रस्ता. आणि हा ह्या रस्त्यानंतर आपण आलेलो आता. आणि हा सुरूकडं आणि हा आता सरळ धाराकडे जातो रस्ता. तर जाऊया आपण लवकरच धाराकडं.
त्याला पंट्या जाऊन
गुरं बघूया आता आपल्याला कुठे भेटतायत ते, किती गुरं आहेत त्यांची काय माहिती आपल्याला पण नाही माहिती.
पाटत पाटत सेट मारतात. बारकं होतं कुठं?
हॅलो हॅलो थंडीने केलं नाही बघ
साप
ते ह्याचे
साप त्याला बघितलंस ना?
बघ बघ
बाबा बाबा एक साप.
माझ्या अंगात
चल बाबू. चा मित्रांनो आता आम्ही धारावर सध्या पोचलो. आता एक एक मिनिट लागेल. आणि हा आपला कंपाऊंड आहे. खूप जंगल झाला रे बाबा कंपाऊंडात, खूप म्हणजे खूप जंगल झालं, बघू शकता. आता काय कंपाऊंड जाण्याची इच्छा पण नाही होत आहे, कारण जंगल बघूनच ते डुकरे विकरे असतील तर अंगावर यायची डायरेक्ट. त्यामुळे आपण बाहेर जाऊया सड्यावर कातलात.
लवकर पडत
पोचलो आम्ही आता धारावरती. त्या धारावरती मस्त कातल, त्यात गुरं बघायची कुठे भेटतायत ती. एक नंबर वातावरण आहे मित्रांनो कातलामध्ये. खूप दिवसानंतर आपण सड्यावर येतोय. पावसात जी पावसातली मजा असते ना सड्यावरती, तर मित्रांनो वेगळीच मजा असते. ती काय बोला, तर उन्हाळ्यात नाही येत, हिवाळ्यात नाही येत, पण पावसाळ्यात एक नंबर मजा येते. हा धारावरती इथं आम्ही धार बोलतात. पहिल्यापासून जी लोकं बोलत असते, आजोबास पंजोबासपासून जी लोकांनी हे नाव ठेवलेलं आहे धारावरती. धारावरती म्हणजे हा एक आंबा होता, तो पण आता वादलात पडल्यात जमाय, तो एक फांदी जिवंत आहे त्याची इथं.
पडलं
आणि ह्या वडाला ते सावली असते खूप, तिथं धार बोलतात. हा बघा आम्ही आता पोच हा
तुम्ही बघू शकता हा पुढं कातल असा असा आहे आमचा.
कातल बघू शकता मित्रांनो. तर तुला सांगितलं ना आमचा असा असा कातल आहे. एक नंबर वातावरण वाटतं मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
आणि पास आणि एक नंबर सगळं आहे.
हा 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 काय वातावरण आहे. नशिबात पाऊस पण नाही. पाऊस असला की
पाऊस आला तरी पण काय नाही, आमच्याकडे छत्री आहे सेफ्टी.
बाबू सांगतो आता पाऊस असा तरी काय नसता आमच्याकडे छत्रे.
तुम्हाला पिकनिक स्पॉटसाठी कधी एन्जॉय करण्यासाठी येऊ शकता तुम्ही इकडे.
ए हमरे को आगे जान को
हां पार्टी विटी जर मित्रांनो करायची असेल ना तर अशा वातावरणात यायचा सड्यावरती. मस्त कोण सड्याला नसतं आणि वातावरण पण भारी असतं, काय टेन्शन नाही काय नाही, मस्त एन्जॉय करण्यासारखं वातावरण असतं मित्रांनो.
बस डुकरी असतात.
इकडं आमची लागा आहेत, इकडे देखील आहेत आणि इकडं देखील आहेत. इकडं गुरा लावले आहेत, तिकडे पण आपल्या लागा आहे. तिकडे काजूची बाग आहे आणि <clears throat> ही सुगरणी आहे. सुगरणी इकडं पण काजू काजूच आहेत. आता जाऊया
मला दोन साप दिसले.
आंब्या वाटणं जाऊया ना.
आता आंबे लसूण
आता आम्ही आंब्या वाटणं जातोय, म्हणजे तिकडे आपली बाग आहे ना, तिकडे गुरं लावलेले आहेत. बघूया इकडे तर कुठं गुरं दिसत नाही, त्या साईडला जाऊया बघूया कुठं गुरं दिसत आहेत काय.
पांड्या पांड्या पांड्या
मित्रांनो खूप गवत नाही रे वाढला.
पांड्या बघ गटर भरून पाणी मारत.
हा काय रे कातल्याला गवत नाही वाढला मित्रांनो.
गवत नाही वाढलं
बघूया आता खालती लागामध्ये असेल गवत. कातल्याला तर काय वाढलं नाही तर. ए ती बघ गुरा, ती बघ, ती बघ सुगंधित. हो ती बघ. बघूया कुणाची गुरा. आम्हाला गुरा तर दिसले पण बघूया कुणाचे आहेत गुरं. दोन गुरं दिसत आहेत. संकेत आहेत की काय?
ते असते
हो, संकेत जात दिसतंय
चॉकलेट आहेत त्यांचे.
मित्रांनो. एक तुम्हाला म्हणजे आमच्या पूर्वीपासून जी हा म्हणजे पूर्वी आजोबा पंजोबापासून ज्या दगडी मांडलेल्या आहेत ना आमच्या कातलात, तर तुम्हाला ती दगड दाखवतो मित्रांनो. ज्या टायमाला आम्ही लहान होतो ना त्या टायमाला आम्ही गुराग वगैरे घेऊन यायचो दिवसभर. त्या टायमाला आहे ना हे समोर दगड आहे आपल्या, बघू शकता, त्या दगडीवर आम्ही बसायचो. जी मजा पण वेगळी येते. पाच सहा जण त्या दगडीवर आम्ही बसून राहायचो.
आणि इकडे आमचा पाणी
म्हणजे अशी गुरा इकडनं सर्वकडनं, हां इकडनं गुरा चरत यायची ह्या साईडने, आणि बैल आमचं ह्या साईडला असायचं, मित्रांचं बैल ह्या साईडला असायचं.
आहेत खाली.
आणि आम्ही सर्व गुरा घेऊन आलो का ह्या दगडीवर बसायचो. ही एक दगड आहे, हा पाच मिनटं बसतोय बोलतो, आनंद घेतो.
तर आम्ही पण जरा आता बसतो आधी.
म्हणजे पहिल्याच्या काळात त्याने जगलेले दिवस आहेत नाही मित्रांनो,
पाच मिनिटाचा ब्रेक घेतो.
बाय बाय.
हे मिसिंग दि दिवस आहेत. खूप मिस करतो आता टायमाला. आता ज्या ह्याच्या पुढे तर मित्रांनो कोण बघायला भेटणार पण नाही. ही एक दगड आणि या दगडीवर सरडुकलाय वाटतं.
पंड्या साईडला
हम्म हम्म हम्म.
हो, ही एक मित्रांनो दगड, मित्र या दगडीवर सरडुकलाय तो गेला.
की घर.
ही एक दगड आणि ही एक दगड.
अरे बाबा, चला पाच मिनिटाचा ब्रेक खतम.
तर मित्रांनो त्या टायमाला आहे ना एवढी मजा यायची ना, खूप मजा यायची. म्हणजे पो वाडीतली पोरं पोरी वगैरे सर्व यायचो आम्ही, पोरं पोरी वगैरे सर्व यायचे. आणि हा इकडं लोलताय, गवतामध्ये लोलतोय, एन्जॉय करतोय तो देखील, त्याला मजा वाटली. आणि त्या टायमाला आहे ना मित्रांनो आम्ही ह्या पूर्ण साड्यावर म्हणजे वाट बघायचो आम्ही शाळे शाळेला म्हणजे संडे रविवार कधी येतो त्याची वाट बघायचो. कारण श शनिवार आला ना की रविवारी आम्ही सकाळी सात वाजता बैल गुरं सोडायचो. आणि सात वाजता गुरं सोडले ना का आपण डायरेक्ट साडेबारा साडेबारा मग सर्व एकत्र भेटायचो. आणि भेटल्यानंतर खूप मजा मस्ती वगैरे करायचो, कबड्डी वगैरे खेळायचो, लपाछपी खेळायचो. ती वेगळीच मजा होती मित्रांनो. आता ते दिवस आठवत आहेत आणि इकडे आल्यावर तर आवर्जून आठवतात दिवस.
आणि आमचं पंड्या इथं लोळत होता.
त्यांनी ह्या दगडीचं वैशिष्ट्य म्हणजे ते म्हणजे खूप वर्षापासून आलेले ह्या दगडी आहेत. तर आता या बघितल्यावर ते दिवस आठवतात मित्रांनो.
हो, खूप वर्षापासून आला.
आम्ही जे लहान ते हे दिवस मित्रांनो आठवतात हो. आता काय ते दिवस होते. तर मित्रांनो आता हा भुंडा आंबा आहे एक, ह्याच्यामध्ये भुंडा आंबा आहे, त्याला कधीच आंबा आलेला नाही, तेव्हा त्याला भुंडा आंबा बोलतात. त्याला आपण जाऊया आतमध्ये. हा भुंडा आंबा आहे मित्रांनो. ए खालतून चल. तर मित्रांनो हा भुंडा आंबा आहे ना, ही जागा आहे ना ती अनंत सांबरे म्हणजे आपले पाटील वाडीतले त्यांची आहे, त्यांचीच म्हणजे त्यांची. आणि ती खालती दर्शन यांची आहे, त्यांची आहे जमीन. गवत बघा मस्त करपेल आहे गवत. गुरं देखील मनसोक्त ह्याच्यात चरतात, म्हणजे मन रमतं त्यांचं. गवत काय वाढलेलं नाही.
आणि आमचा पंड्या इथं खेळत असतो.
दत्तूदा गेला पुढं, आपल्यासोबत बाबू आहे, त्याच्यामुळं आपण तो देखील आला, त्याला आपण सांभाळून घ्यायला लागते. तर सावकाश चल, रस्ता विस्ता काढत जायला लागते आपल्याला. हा जागा इथून आहे, पुढून आहे.
आता आता इथे रस्ता नाही भेटत आहे.
इथं आम्हाला रस्ता नाही भेटत आहे, आपण त्या पाठच्या रस्त्याने जाऊया, कारण इकडे घनदाट जंगल आहे. चला या मित्रांनो, हा असा वातावरण असतं आपल्या सड्यावर.
तुम्ही कधी येऊ शकता.
तुम्हाला प्रत्येकानं जे कोकणातले असतील ते त्यांना शंभर टक्के माहिती असणार का असं वातावरण असतं ते, कारण का त्यांनी दिवस बघितलेले असतात, एन्जॉय देखील त्यांनी देखील एन्जॉय केलेले असते. त्यामुळे सर्व दिवस आहेत ना एन्जॉय करून घ्यायचे असतात. म्हणून आता मित्रांनो एक एक क्षण देखील आपण एन्जॉय करून घेऊ शकतो, कारण का आज हवं तो उद्या नाही, आजची जिंदगी आहे आता आपली. आपल्याला खाल्यांची गुरं भेटलेली आहे, तुम्हाला दाखवतो खाल्यांची गुरं. डिराकतोय, त्याला वाटलं कुठली गुरं वगैरे आलेली आहेत की काय. झोंबी करण्यासारखं बैल आता आहेत नाही तयार.
आणि तुम्ही आम्हाला फ्रीज घ्यावे.
हे बघा, हे गुरं आलेत, खाल्यांची गुरं आहे ती. भुंडा आंबा, हा हा भुंडा आंबा आहे मित्रांनो, होऊ शकता.
पांढरा बैल बघ एवढं डेंजर दिसतो.
मारल तो वरतून, चल
आप अच्छा अच्छा
तर हलवू नको. हा मित्रांनो पाडा आहे खाल्यांचा, मस्त होला त्याला देखील एक नंबर आहे.
हमारे को पकड़ने का नहीं तो हमारी संगीत भी
बघताय तो आपल्याकडे मस्त आहे. आणि बाकीची गुरं ही वरती आहेत. हे बघा, ही जर्सी गाय आहे, पांढरा त्यांची गाय आहे आणि तिकडं पिंट्या आणि हा त्यांचा राजा.
चल हे गुरान
तर चला आपली दत्तुयाची गुरं कुठे आहेत ते बघूया, कुठे भेटतायत ते आपल्याला.
पांढरा बघ कसा
आता जिथं आंब्याच्या लोटणा चाललो आहे, जिथं आमची जागा आहे तिथं जातोय आम्ही. बघूया आपले काजू बिजू कसे झालेत ते बघूया. लावलेले आहे लॉकडाऊनच्या अगोदर आम्ही काजू लावलेले आहे, बघूया आता कसे झालेत ते.
चल नाही तर चल बसलाय मस्त बोलता खात होता पंड्या पंड्या दोन धावत गेले आहेत. आता ते
आमचा बाबू मजा करतोय, साड्यावर आलाय तो. आता त्याला माहिती आहे आजचा दिवस आहे तो गावाला आणि उद्या मुंबईला, म्हणजे उद्यापासून परत डांबून राहील तो. आता कधी गावाला येईल शिमग्याला किंवा मे महिना, तेव्हा त्यांना फिरायला भेटेल गावाला, तेव्हा ते एन्जॉय वगैरे करून घेतात.
चल
लहान पोरांचा तर तुम्हाला माहितीच आहे, गावाला आल्यावर झोप नाही, ताण नाही, नुसती आपली खेळत राहतात, त्यांना पण कंटाळा येतो मुंबईला.
तसं मत करू तसं मत करू
हे बघा मित्रांनो, हा डोंगर खोऱ्यात हे वसलेलं समोर आहे ना म्हैसोंडा आहे, म्हैसोंडा म्हणून गाव आहे समोर, हे बघू शकता. आणि या साईडला इकडे बायपास आहे, बायपास
गुरं कुठे गेली?
ह्या साईडला बायपास आहे. आणि ह्या साईडला तुम्हाला मन मंदिर दिसतो का बघा. हा बघा व्हाईट व्हाईट कलरचा मंदिर आहे ना, मंदिर तो
ओय
म्हैसोंड्यावरचा आहे. आणि इकडं आमची जागा आहे बघा, ही कुपन घातलेली आहे, ती आमची जागा आहे. हे वर मग दिसते आपले काजू बघूया कसे झालेत ते.
चल चल
बाबू ही आपली जागा, काजू वगैरे लावले का कसे झालेत ते.
चल.
गुरं आहेत काय?
हे बघा मित्रांनो, काजू लावलेला एक नंबर झाले, बघू शकता.
म्हणजे लवकर ये, तुला पाच.
म्हणजे बिया वगैरे आता येतात, ते त्यांनी साफ वगैरे केलेला होतं पण येऊन. तर गवत ह्याच्यामध्ये गुरा चरलेले नाही, त्याच्यामध्ये गवत झाला आहे चांगला. मित्रांनो इकडे ज्या टायमाला आम्ही गुरांशी यायचो ना त्या टायमाला इकडे आवर्जून यायचो ह्या साईडला. सर्व हा रान आहे ना, म्हणजे हा जंगल आहे ना, सर्व आंब्याचा वाटून बोलता असायचा. इकडं आम्ही तर तिकडं भेंड्याचा असायचा, इकडं आम्ही सर्व पोरं एकत्र असायचो. तिकडनं खालतून दादू ताई वगैरे दादू वगैरे यायचं, तिकडची मुलं वगैरे देखील यायची. त्यावेळी ती सर्व एकत्र आल्यावर मजा करायचो आम्ही.
ऊपर चलो ऊपर.
काय खालती बघ आणि चढ,
ऐसा मत करो मेरी माँ. तो पांडे बोलत असेल, ऐसा मत करो मेरी आजकल.
खालती नाहीत ना गुरा.
जो झोपा बिपा उडे टाका
तर चाललो बघूया आता. इकडे गुरं तर आपल्याला काही कुठं दिसत नाही.
पांड्या.
पीनट दान कुठे लावले आहेत काय माहिती. गुरं आपली दत्तुराची गुरं भेटलेली नाहीत, इकडे लावलेली. तो पिन्नटाला विचारते फोन करून गुरं कुठे लावलेलीस म्हणून.
आप युवराज जावं लाग.
त्यांची गुरं आता चाललेत घरी. आता ऊन पण झालं आहे, त्यामुळे जास्तीत जास्ती चरत चालले ती बघू शकता.
पांड्याला डॉन फिरत आहे.
कुणाची गुरं देखील नाही सड्यावर.
पांड्याला डॉन लवकर.
आपल्या संकेताचं बैल आणि खाल्यांची गुरं भेटलेत. आपण तिकडनं गेलो होतो पण त्या साईडने रस्ता नव्हता. आमची कुंपण घातलेलं म्हणून आपण फिरून आलो होतो. परत आपल्या जुन्या रस्त्याने जातोय. बहुतेक खालती सपाटाला गुरं आहेत अंदाज आहे, कारण इकडे त्यांनी गुरं लावलेली. तर बघूया जुन्या रस्त्याने जाऊया. आणि हा ही पण आमची जागा आहे, इथे देखील काजू आणि आंबा आहेत. चला आपल्या जुन्या रस्त्याने जाऊया. भाऊ सावकाश ये, सावकाश एकदम, पाय बघून टाक. नुसतं पक्ष्यांचा आवाज येतो मित्रांनो, बाकी खास कोण माणूस नाही एक सड्याला.
पंड्याच्या हगिंग
आता एकटा जर माणूस यायला आता घाबरू शकतो सड्यावरती, कारण वाघ वगैरे पण भरपूर आहेत आता सड्याला. गावातली बहुतेकशी कुत्री आमच्या लंपास केलं नाहीत वाघाने, आता जी बचावलेली आहेत ती राहिलेत. तर हा मित्रांनो, हा देखील आमचा खूप वर्षापासून जु वर्षापासून आलेला हा दांड आहे गुरांचा, आंब्याचा आंब्याचा लोटणारा दाण्याचा हा दांड आहे. मित्रांनो आता सध्या काही लोक येत नाही, त्याच्यामुळे आहेत ना हे सर्व दांड आहेत ना मिटत आलेले आहेत, म्हणजे जंगल होत आलं इकडे सर्व झाडे झुडपं.
कुठे जाके मैं पैसे लाऊंगा हो नहीं
अरे आबा पडला आता, तू पाय पडलेला आहे आमचा पाय सरून. आबा तुम्ही बघू शकता पडलेला आहे.
होईल धडा.
तू सावकाश उतर, पाय स्लिप होतील. सावकाश बाबू, बाबू सावकाश ये.
चल चल पंड्या पंड्या
पडला इथं दत्तूदा पाय सोडून. अशा जाली आलेल्या आहेत रस्त्यावरती, डोळ्यात वगैरे जायची भीती आहे.
कृपया खाली वाकून जावे,
कृपया खाली वाकून चालावे असे आमचं नीलबाबू बोलतोय. हो हा हा काय जंगल आहे मित्रांनो.
नाहीतर त्याच्या डोळ्यात
त्या टायमाला इकडे काही जंगल नव्हता आणि आता जंगल झालं आहे.
ओय
मी तर जवळजवळ पाच सहा वर्षानंतर ह्या दांडाने आलो, म्हणजे या रस्त्याने आलोय. तर त्याच्यामुळे चल चौकात काट्यांच्यात कुठं पाय टाकतायस. तेव्हा हा रस्ता बघतोय, खूप जंगल झालाय.
चलने को नहीं मिलता मेरी माँ. गेले कुठे?
चल तू सावकाश चल, सरळ सरळ.
या सीधा सीधा हाय वाटतं की तिकडं पंडे आणि विराट
आलो फणसाच्या दाराला आलो आम्ही. ही फणसाची दार ही देखील आनंद सांबरे यांची आहे, म्हणजे पाटील आहेत त्यांची. खालती तलाला आता बघूया आपल्याला गुरं कुठं दिसत आहेत ते, कुठं गुरं कुठं डिरकत वगैरे नाही, तर आवाज येत नाही.
गुरांनी मेंढक मेंढक टाकलेले आहेत मोठे मोठे.
बघूया भेटली तर ठीक, नाही तर जाऊ.
आणि आमच्या पांड्या चालत नाही, त्याला काठीने मारावे.
डिराकला ना बैल, डिराकला डिराकला.
बघू त्याचे पाय लागलेले आहे.
हे बघा, हे पाय लागले, बैल डिराकलेला इथं आवाज आलाय.
काय
कुठला तरी बैल डिराकलाय. हे खाल्यांची ना, खाल्यांची डिराकले.
बरोबर तिकडनंच आवाज येत आहे. नाही तिकडनं आवाज येत आहे.
हे इकडनं गुरं गेले, म्हणजे बहुतेक इकडं खालतेत गुरं.
अरे घाबरलो ना डुकरा.
बघूया कुठं आपल्याला भेटते आदळते. हा मित्रांनो, आंब्याचं लोटण आता एंट्री करतो आम्ही. हा आणि हा फणसाचा झाड इकडं खालते फणसाचा झाड आणि इकडं आंब्याचं लोटण.
पंडे
गुरु आले का रे
आणि इथे एक दगड आहे, त्या दगडीवरती आम्ही बसायचो, इकडं मजा करायचो खूप.
पंडे
धारवर ना? कुठं तू कुठं आले तुम्हाला? थांब थांब.
एक गुरा मित्रांनो आम्हाला फसवून गेलेले आहेत वाटतं.
धावते पहिले आहे वरती.
आम्ही वरतून गेलो, त्याच्यामुळे एक खालतून गुरा गेलेले आहेत, धारावरती गेले आहेत. एक कोणतरी सांगतोय आमच्या गावातला, तो बघूया
बाकी नाही भेटली इथं.
खा बघूया कुठे गुरा आहेत ते. चला कुठं आहे? हा आपण गेलो वरतून असा आलाय. कोणी अडव, कोणी फोन केलेला? हा मित्रांनो, आम्ही गुरा आणा गेलो साड्यावरती, धारावरती काय भेटली नाही. आणि आपल्याला रांगण आंब्याजवळ गुरा भेटली दा दांडात, ती आम्हाला चुकवून आलेली आहेत खालच्या साईडने. ते बघा पुढे आपल्या चालू आहेत गुरा. तर मित्रांनो बघू शकता ही गुरा भेटलेत आपल्या दांडात.
पुढून जा, पुढून जा ते
एक थांब, पुढं तर जागा नाही, राहू दे.
पुढून जा ना, पुढून नाही जायचं साईडने जा, साईडने करू.
तर मित्रांनो बघू शकता ही गुरं आलेली आहेत आणि दांडात चालत होती, ते आपल्याला भेटले अर्ध्यात. आपल्या विनोदान फोन करून सांगितलं गुरं दांडाला आहेत, तुम्ही वरती जाऊ नका म्हणून. हे बघा हे दत्तुराची गुरं आहेत, त्याच्यामध्ये एक भेंड्याचा देखील बैल आहे, तो तुम्हाला दाखवतो. हे सर्व दत्तुरायांची गुरं आहेत. हे पहाडी मस्त लहान आहे, तर कायचं लागलं वाटतं.
आणि हा टिक्का, ही त्यांची तांबडी बाय आणि हा बेंड्याचा बैल, हा हांक्याचा बैल, वय होत आला त्याचा देखील.